करायचं स्मरण. जय जय रघुवीर समर्थ. श्री समर्थ कृपेने एक सुंदर असा बोध, एक सुंदर असं श्रवण आपल्याला प्राप्त करून दिलेलं आहे. या श्रवणाच्या माध्यमातून उत्तमाचं सामर्थ्यसुद्धा समर्थांनी प्राप्त करून दिलेलं आहे. बघा प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे. ज्याप्रमाणे आपण या पृथ्वीतलावर जन्म घेऊन आलेलो आहोत, त्याचप्रमाणे जन्म आहे म्हणजे मृत्यू नक्कीच आहे. समर्थ म्हणाले कोणीच कोणाचं नसतं. ज्याप्रमाणे जन्माला आलो तेव्हासुद्धा एकटेच होतो आणि जाताना सुद्धा आपण एकटेच जाणार आहोत. या आयुष्यामध्ये, या जीवनामध्ये प्रत्यक्षपणे संघर्ष येत असतात, सुखदुःखही येतच असतात आणि प्रत्यक्षपणे पापपुण्य हे घडतच असतं. आणि त्याच वेळेला प्रत्यक्षपणे आयुष्यामध्ये भोग भोगणे नक्कीच आहे. नदीचं पाणी आटल्यावर पाय न भिजवता नदी पार करू शकू असं म्हणत मूर्खासारखं थांबण्यापेक्षा नदीच्या पात्रात उडी घेऊन प्रवाह कापून नदी पार करणं म्हणजे शहाणपणाचं लक्षण आहे ना. आता नदीचं पाणी आटल्यावर पाय न भिजवता नदी पार करू शकू ना. आता नदीमध्ये एखादा बघा तलावामध्ये पाणी आहे, त्या तलावामध्ये जेव्हा आपण उतरू तेव्हा आपले पाय भिजणारच ना. पण तलाव पूर्णपणे सुका आहे, त्या तलावामध्ये पाणीच नाही आहे, तर आपण दुसऱ्यांना काय सांगणार की मी पाय न भिजवता हा तलाव पार करू शकतो. तसंच नदीपात्रामध्ये पाणी नाही आहे, दुसऱ्यांना सांगण्याचा उद्देश काय की मी ही नदी पार करू शकतो परंतु पाय न भिजवता. म्हणून मूर्खासारखं बोलणं हे थांबवलं गेलं पाहिजे. कोणीच नसतं कोणाचं. का सांगितलं भाग? आपण आपले मित्रपरिवार, आपण आपले नातेवाईक किती दिवस, जोपर्यंत आपला शेवटचा दिवस आहे तोपर्यंत. जो माणूस स्वतःच्या शब्दावर टिकू शकत नाही तो माणूस दुसऱ्यासोबत नातं टिकू शकत नाही. आपण एखाद्याला बघा आश्वासन देतो, मी तुला उद्या सकाळी भेटतो, परंतु ज्या वेळेला तुला भेटायचं आहे ती वेळ होऊन गेलेली आहे.
ज्या व्यक्तीला तुम्ही टाईम दिलेला होता त्या टायमावर तू हजर राहिलास नाही, ते दिलेला शब्द त्या शब्दाला तू जागलास नाही, मग तो माणूस दुसऱ्यासोबत नातं कसं टिकू शकेल? आपण एखाद्याला टायमिंग दिलेला असतो किंवा नातेवाईक असू दे, मित्रपरिवार असू दे, आपल्या घरच्यांना, उद्या 1 वाजता मला भेट, मी स्टेशनवर पोहोचतो असं आपण सांगतो, परंतु 1 वाजता आपण त्यावेळेला पोहोचतच नाही आहे. मग समोरची व्यक्ती आपल्या बघा प्रत्यक्षपणे आपल्या विश्वास ठेवेल का? समोरची व्यक्ती कुठल्या नजरेने पाहिल आपल्याकडे? कारण आपण त्या व्यक्तीला फसवलं. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे समर्थ म्हणाले, दिलेला शब्द, त्या शब्दाला तू जागलास नाही आणि त्याचबरोबर दुसऱ्यासोबत आपण ते नातं टिकू शकत नाही. समर्थ म्हणाले, समाजाची रीत आहे, लोकांना बरं बोलणारा हवा असतो, पण खरं बोलणारा नको. स्वतःची स्तुती करून घ्यायला लोकांना खूप आवडतं, पण कोणी जरी निंदा केली, कोणी वाईट बोललं किंवा खरं बोलण्याचा जर प्रयत्न केला ना, तर समोरच्याला सहन होत नाही. बरोबर की नाही? म्हणून समर्थ म्हणाले, बरे सत्य बोला यथातथ्य चाला, बहुमानिती लोक तेने तुम्हाला. परंतु आपण सत्य बोलतच नाहीये. यशस्वी आयुष्याचा प्रवास करत असताना काही गोष्टी सोडायच्या असतात. आता यशस्वी व्हायचं आहे, परंतु आयुष्याचा प्रवास करत असताना काही गोष्टी असतात त्या सोडायला भाग पाडतात. परंतु भूतकाळाचा ज्यावेळी पश्चाताप आणि भविष्यकाळाची काळजी सोडली की वर्तमान बघा सुंदर आनंद प्राप्त होत असतो. हा सुद्धा कस्तुरीपेक्षा मौल्यवान होत असतो. आपण विचार करत असतो भूतकाळामध्ये जे काही घडून गेलेले आहेत त्या गोष्टी आपल्याला सारख्या आठवण करून देत असतात. आपण सुद्धा त्या गोष्टीचा जास्तीत जास्त विचार करत असतो. वर्तमान काळ कसा आहे हे आपल्याला माहिती नाही, परंतु भविष्याची चिंता आपण करत असतो. आपलं कसं होईल, आपल्या मुलाबाळांचं कसं होईल. परंतु जर आपण भूतकाळ आणि भविष्यकाळ याची काळजीच करायची जर सोडली की वर्तमानाला सुंदर आनंद हा कस्तुरीपेक्षा मौल्यवान असतो. मग वर्तमान काळ समर्थ म्हणाले उत्तमाचा असेल तर भविष्याची चिंता करू नकोस ना.
परंतु आपण भविष्याची चिंता करतो. समर्थ म्हणाले चिंता वाहतो विश्वाची. नातं हे पावसासारखं कधीच असू नये. बघा, नातं हे नेहमी हवेसारखं असावं. गडबड नाही, गोंधळ नाही, नेहमी शांत पण कायमच सोबत असलं पाहिजे. परंतु नातं हे पावसासारखं का सांगितलं? ज्याप्रमाणे पावसाचे दिवस असतात बघा, पावसाचे फक्त 4 महिनेच असतात. त्या 4 महिन्यापैकी 4 महिनेच पाऊस पडतो का हो? नाही ना. कधीतरी ऊन, कधीतरी पाऊस, मध्येच कधी थंडी. मग त्याचप्रमाणे हवा तर सतत असते, सतत कायम असते ना. उन्हाळ्यामध्ये सुद्धा हवा असते, पावसाळ्यामध्ये सुद्धा हवा असते आणि थंडीमध्ये सुद्धा हवा असते की नाही? नक्कीच. मग त्याचप्रमाणे नातंसुद्धा हवेसारखं असावं. गडबड नाही, गोंधळ नाही, परंतु नातं हे टिकवता आलं पाहिजे, कायम आपल्यासोबत असलं पाहिजे. म्हणून स्वतःला बदलायचं असेल तर स्वतःच स्वतःला या पद्धतीने घडवलं पाहिजे. कोणीच नसतं ना कोणाचं, कारण ज्याप्रमाणे प्रत्यक्ष पाहायला गेलो आपल्या नात्यामध्ये दुरावा का निर्माण होत असतो, परंतु प्रत्यक्षात जी सुरुवात होते पाहावे आपणासी आपण. कोणी नसेल कोणाचं म्हणून जगणं थांबत नाही आणि कोणी असेल कोणाचं म्हणून मरण लांबत नाही. जगणं आणि मरणं कोणावर बघा प्रत्यक्षपणे थांबत नाही. ज्याप्रमाणे जगणं आहे, आपण कोणावर थांबलो का, विसंबून राहिलो का? हा जर माझ्या आयुष्यात आला तरच माझं जीवन उत्तमाचं होईल किंवा जगणं माझं उत्तमाचं होईल, नाही ना. आपण जे कर्म करू त्या कर्माचा आपल्याला फळ मोबदला प्राप्त होणारच आहे. परंतु कोणी असेल कोणाचं म्हणून मरण लांबत नाही. मरण ज्या वेळेला, ज्या घटकेला आपलं मरण आहे त्या मरणाला प्रत्यक्षपणे आपल्याला वेळ ठरवली गेलेली आहे, त्या वेळेलाच मरण येणार आहे. कोणी नसतं की माझा मामा येणार आहे, माझी काकी येणार आहे, माझी मावशी येणार आहे म्हणून माझं मरण आहे त्या वेळेला न येता दुसऱ्या दिवशी ये, असं नसतं हो.
म्हणून समर्थ म्हणाले, प्रत्यक्षपणे ज्या वेळेला आपल्याला एखादा शब्द दिलेला असतो, एखादा विश्वास असतो, तो टिकवणं खूप गरजेचं असतं. कोणीही तुम्हाला जर पर्याय म्हणून निवडत असेल तर त्यातून वजा होऊन आपला स्वाभिमान जपा. नात्याला पूर्णविराम दिलेला चांगला असतो. आता प्रत्यक्षपणे बघा, आपल्याला जर पर्याय म्हणून कोणी निवडत असेल तर त्यातून वजा होऊन आपला स्वाभिमान जपला पाहिजे. आता आपण आपल्या पाहुण्यांसोबत गेलेलो आहोत एखाद्या कार्यक्रमाला, जर प्रत्यक्षपणे ज्यांच्या घरात कार्यक्रम आहे आणि आपल्यासोबत असणारे पाहुणे त्यांच्याशीच फक्त बोलत आहेत, आपल्याला कोणी विचारलं नाही, तर त्यातून आपण सरळ बाजूला झालेलं चांगलं. कारण नातं आपल्याला टिकवायचं आहे. तिथे राग मानून किंवा मत्सर क्रोध आणून त्या नात्याला कधी पूर्णविराम द्यायचा नसतो. बरोबर की नाही? आपल्याशी का बोलली नाही व्यक्ती, समजून जायचं की आवड ही माणसाची कधीच बदलत नसते. मग ते तरुणपण असो नाहीतर म्हातारपण, बदलण्यासाठी भाग पाडते ती परिस्थिती. आता आवड आहे, आपल्याला सर्वांशी बोलायला खूप आवडतं, म्हणून माणसाची कधीच आवड ही बदलत नाही. आपल्याला जे काही आवडतं खायला ते आपण खातो की नाही, जे नाही आवडत ते आपण नाही खात. परंतु मग ते तरुणपण असो किंवा म्हातारपण, शेवटपर्यंत आपल्याला ती आवड लक्षात ठेवण्यासारखी असते. परंतु बदलण्यासाठी भाग पाडते ती परिस्थिती. आता कोणाशी बोलायला आवडतं, कोणाशी बोलायला नाही आवडत. मग त्याचप्रमाणे जिथे कार्यक्रम आहे ती व्यक्ती आपल्या असणाऱ्या व्यक्तीसोबत बोलत आहे आणि आपल्याशी बोलत नाही आहे. मग परिस्थिती पाहून ती व्यक्ती बोलत आहे. का भाग पाडलं? एखादा श्रीमंत भाग असेल, एखादा गरीब भाग असेल, एखादा स्वभाव पाहून ती व्यक्ती बोलत असेल. पहावे आपल्याशी आपण, आपल्यामध्ये काय कमी आहे. म्हणून आपल्याला खूप बदलायचं आहे. समर्थ म्हणाले, दुसऱ्यांच्या अंतःकरणाला लागेल धक्का ऐसी वर्तणूक करू नका आणि कुणालाही बोलू नका. कोणतीही गोष्ट मनात ठेवायची नसते, कारण जोपर्यंत माणसाचं मन मोकळं होत नाही तोपर्यंत त्याचे जीवनसुद्धा मोकळं होत नाही.
म्हणून कोणती गोष्ट मनात नाही ठेवायची. आलं गेलं सोडून गेलं. मनात ठेवून त्याची प्रत्यक्षपणे जी गोष्ट आपल्याला करायची ती नियोजनपूर्वक झाली पाहिजे. संकल्प करता यायला हवा. प्रेम करा, पण प्रेमाचं ढोंग करू नका, कारण खोट्या प्रेमामुळे दुसऱ्यांचं आयुष्यसुद्धा बर्बाद होत असतं. म्हणून झोप येत असेल नक्की झोपा, परंतु झोपेचं सोंग घेऊन जर झोप घेत असाल तर शेवटी आयुष्यालाच तुम्ही काय करत आहात, बरोबर की नाही? म्हणून प्रत्यक्षपणे भाग कसा दिलेला आहे, धन असो किंवा मन असो, चुकीच्या ठिकाणी गुंतवलं तर तोटा हा आपला. बघा भाग कसा दिला आहे, धन किंवा मन, आपण एखाद्या ठिकाणी पैसा गुंतवतो, आपण विचार करत नाही की मला किती व्याज मिळेल किंवा मला किती परतावा मिळेल. आपण फक्त त्या एखाद्या बघा व्यवहार करायचा असेल तर एखाद्या व्यवहारामध्ये किती आपण पैसा टाकतो, किती गुंतवतो, त्याचं मला रिटर्न किती प्राप्त होईल हे आपण पाहत नाही. त्याचप्रमाणे मनसुद्धा बघा चंचल आहे. मन कुठेही आपण गुंतवलं तर शेवटी, म्हणून समर्थ म्हणाले मनासी टाकिले मागे गतीसी तुलना. म्हणून शेवटी तोटा हा आपलाच आहे, कधीही तोटा आपला होता कामा नये. म्हणून समर्थ म्हणाले जी व्यक्ती रडल्यानंतर स्वतःचे डोळे स्वतः पुसून परत एकदा नव्याने सुरुवात करते ना, ती व्यक्ती आयुष्यात एकट्याने स्वतःच्या आयुष्यासाठी काही करू शकते. म्हणून समर्थ म्हणाले सामर्थ्य त्याच व्यक्तीला आहे जी प्रयत्न, बघा कितीही अपयश होऊ दे, परंतु यश प्राप्त करण्यासाठी प्रयत्न सातत्याने करत असते आणि त्याच व्यक्तीला सामर्थ्य पुरवणारा सद्गुरू साक्षात आहे. म्हणून समर्थ म्हणाले साम आहे चळवळीचे, जो जो करील तयाचे, परंतु येते भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. म्हणून एकरूप कोणाशी पाहिजे तर आपला आणि आपला अंतरीचा अंतरात्मा त्याच्याशी एकरूप असला पाहिजे. कारण जोपर्यंत आपला शेवटचा दिवस येत नाही तोपर्यंत तो आपलीच साथ देणार आहे. शेवटपर्यंत ज्याप्रमाणे जन्म प्राप्त झालेला आहे तेव्हापासून तो शेवटपर्यंत, शेवटचा दिवस गोड व्हावा तोपर्यंत आपल्याला साथ देणारा कोण आहे? म्हणून कोणीच कोणाचं नसतं, परंतु आपल्याशी बघा प्रत्यक्षपणे जो आत्मा आहे, अंतरीचा अंतरात्मा आहे, त्याच्याशी कधी खोटं बोलू नये, कारण तोच चालवणार आहे, तोच सर्व काही करून घेणार आहे. म्हणून समर्थ म्हणाले सामर्थ्य आहे चळवळीचे, जो जो करीला तयाचे, परंतु येथे भगवंताचे अधिष्ठान पाहिजे. जय जय रघुवीर समर्थ.